स्टँड अप इंडिया योजना नवउद्योजकांसाठी सुवर्णसंधी. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांतील नवउद्योजकांसाठी केंद्र शासनाची स्टँड अप इंडिया योजना राबवण्यात येत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र उमेदवारांनी तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज सादर करावेत, असे आवाहन समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त देविदास नांदगावकर यांनी केले आहे. योजनेची वैशिष्ट्ये: अर्जदार अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध घटकांतील व महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक आहे. कर्ज मंजुरीसाठी दहा टक्के हिस्सा अर्जदाराने भरणा करणे बंधनकारक. योजनेअंतर्गत पंच्याहत्तर टक्के कर्ज बँक मंजूर करेल. उर्वरित पंधरा टक्के फ्रंट एंड सबसिडी राज्य शासनामार्फत दिली जाईल. अर्ज कसा करावा? अर्ज सादर करण्यासाठी अर्जदाराने सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क साधावा. पत्ता: सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय, नासर्डी पुलाजवळ, नाशिक क्लब समोर, नाशिक पुणे रोड, नाशिक. अधिक माहितीसाठी संपर्क साधा. योजनेची अटी व शर्ती तसेच अर्ज प्रक्रियेबाबत तपशील समाज कल्याण विभागाच्या कार्यालयातून मिळवता येईल. स्वातंत्र्य न्यूज नाशिक, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.